नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेद्वारे घराघरात पोहोचलेली अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. प्राजक्ता गायकवाडने सोशल मीडियावर लग्नपत्रिकेचा व्हिडिओ देखील शेअर केला आहे. प्राजक्ताच्या साखरपुड्याचे फोटो पाहिल्यानंतर आवडत्या अभिनेत्रीचा लग्न सोहळा कधी आणि कुठे होणार हे जाणून घेण्यासाठी चाहते उत्सुक होते. अखेर प्राजक्ताच्या लग्नाची तारीख समोर आली आहे. प्राजक्ता गायकवाडने सोशल मीडियावर लग्नपत्रिका पूजनाची खास पोस्ट शेअर केली. व्हिडिओमध्ये तिच्या लग्नाची पत्रिका दिसते. पत्रिकेवरील माहितीनुसार प्राजक्ताचे लग्न 2 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. लग्नाच्या पत्रिकेचे डिझाईन पारंपरिक पद्धतीचे आहे. प्राजक्ता गायकवाड आणि शंभूराज खुटवडचे लग्न 2 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजून 24 मिनिटांनी या शुभ मुहूर्तावर पार पडणार आहे. त्यामुळे सध्या अभिनेत्रीवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, तुम्ही प्राजक्ता गायकवाड हिच्या लग्नासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.